श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, होळीला महिलांनी आवर्जून काही नियमांचं पालन करायचं आहे. मग त्याचबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. यंदा होळी 2 मार्चला आलेली आहे. बघा, होळीच्या दिवशी जर का आपण काही नियम पाळले आणि काही चुका जर होऊ दिल्या नाही आपल्याकडून, तर आपण जी काही सेवा करतो, जी काही पूजा करतो, त्याचं पूर्ण फळ आपल्याला मिळत असतं. आता हे नियम स्त्री पुरुषांनी सर्वांनी पाळायचे आहेत. आपण केलेल्या उपायांचे, सेवेचे आणि पूजेचे फळ आपल्याला हवेच आहे बघा सर्वांनाच. मग यावर्षी फाल्गुन महिन्यातील हुताशनी पौर्णिमा 2 मार्चला संध्याकाळी 5:55 सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 3 मार्च रोजी दुपारी 4:24 पौर्णिमा संपणार आहे. त्यामुळे होळी दहनासाठी संध्याकाळी 6 वाजेपासून ते रात्री 10 वाजेपर्यंत शुभ मुहूर्त असणार आहे. या काळामध्ये आपण कधीही होळीचे दहन करू शकतो आणि तिची पूजासुद्धा करू शकतो. आता होळीच्या दिवशी काय करावे आणि कोणते नियम पाळावेत हेच तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. होळी दहनाच्या दिवशी बघा, आपल्याला अगदी घरातील सर्वांनीच नियम पाळायचे. सर्वात आधी होळीची पूजा करायची प्रथा आहे. ही पूजा नेहमी शुभ मुहूर्तावर करावी. या दिवशी व्रत किंवा उपवास देखील करता येतो. तसेच होळीच्या दिवशी घराच्या उत्तरेकडील दिशेला तुपाचा दिवा लावावा. ज्योतिषशास्त्रात असं म्हटलं आहे की असं केल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांती येते. तसेच होळीच्या दिवशी पूजेमध्ये मोहरीचं किंवा तीळ, 11 सेनाचे गोळे, तांदळाचे दाणे, साखर आणि गव्हाचे दाणे वापरावे. पूजा केल्यानंतर होळीच्या भोवती 7 प्रदक्षिणा माराव्या. त्यानंतर या वस्तू होळीत जाळून टाकाव्यात. या दिवशी गरिबांना दान करावे. होळीच्या दिवशी दान करणं शुभ असतं. आता होळीच्या दिवशी आपल्याला कोणते नियम पाळायचे आहेत? तर होळी दहनाच्या दिवशी चुकूनही कोणालाही पैसे उधार देऊ नका. पहा, ज्योतिषशास्त्रात असं म्हटलं आहे की जो कोणी या दिवशी कर्ज देतो त्याच्या घरी येणारे शुभ आशीर्वाद थांबतात. या दिवशी उसने पैसे द्यायचे देखील नाही आणि उसने पैसे आपल्याला कोणाकडून घ्यायचे देखील नाही. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होऊ शकते. होळी दहनाची पूजा करताना काळे किंवा पांढरे कपडे घालू नका. पूजेदरम्यान ही रंग परिधान करणं अशुभ मानले जाते. होळी दहनाच्या रात्री रस्त्यावर पडलेल्या कोणत्याही वस्तूला हाताने किंवा पायाने स्पर्श करू नका. या दिवशी निगेटिव्ह एनर्जीचा धोका जास्त असतो. नवविवाहित महिलेनं तिच्या सासरच्या घरात पहिल्या होळीला होळी दहनाचा अग्नी पाहू नये, हे अशुभ मानले जाते. बघा, नवीन नवरी असेल तर तिची पहिली होळी असेल तर तिने या दिवशी होळी दहन पाहू नये.
ज्या स्त्रियांना मासिक पाळी आलेली आहे त्यांनी होळी दहनाजवळ येऊ नये किंवा गर्भवती स्त्रियांनी होळी दहनाची पूजा करू नये, होळीजवळ येऊ नये व होळीची कोणतीही पूजा देखील करू नये. ज्यांना होळीच्या दिवशी चौथा दिवस असेल त्यांनी होळीच्या दुसऱ्या दिवशी होळीच्या ठिकाणी जाऊन होळीला हळदी कुंकू वाहून 3 प्रदक्षिणा घालावा, नैवेद्य दाखवावा आणि होळीला नमस्कार करावा. होलिका दहनाची पूजा करताना स्त्रियांनी नेहमी पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसावे आणि मग पूजा करावे. दक्षिण दिशेला अजिबात तोंड करून बसू नये. होलिका दहन करताना प्लॅस्टिक किंवा रॉकेलने होळी पेटवू नये. होलिका नेहमी बारीक गवतानेच त्याचप्रमाणे तूप टाकून कापूरवडीचा वापर करून पेटवावे. होळीच्या दिवशी चुकूनही घरात मांसाहार बनू नये, त्याचप्रमाणे मद्यपान देखील या दिवशी करू नये. ज्यांना सुतक असेल, मासिक धर्म असेल त्यांनी होलिकेची पूजा करता येणार नाही आणि गर्भवती स्त्रियांनी देखील होळीची पूजा करू नये किंवा होळीजवळ जाऊ नये. मासिक पाळीचा चौथा दिवस असेल तर पूजा करू नये. होळीच्या दिवशी पाचवा दिवस असेल तर महिलांनी डोक्यावर पाणी घेऊन घर स्वच्छ करून घरात सर्वत्र गोमूत्र शिंपडून मगच होळीची पूजा स्वयंपाक करावा. होळीच्या दिवशी घर स्वच्छ ठेवावे, कुठेही घाण ठेवू नये. घरात जर का घाण असेल, कचरा असेल, धूळ असेल तर यामुळे नकारात्मक ऊर्जा घरात तयार होते आणि होळीच्या दिवशी जर का घरात या सर्व गोष्टी असतील तर माता लक्ष्मी आपल्या घरात चुकूनही येत नाही. माता लक्ष्मी घरातून नाराज होऊन निघून जाते. होळीच्या दिवशी बाहेर निगेटिव्ह वातावरण असते, म्हणून होळीच्या दिवशी कोणी चुकूनही काहीही खायला दिले तरी आपण खाऊ नये. होलिका दहन नेहमी आनंदानेच करावे आणि या दिवशी आणि दुसऱ्या करिअरच्या दिवशी कोणी रडू नये किंवा कोणाला अपशब्द बोलू नये, कोणाचीही निंदा आपण करू नये, कोणाशी भांडू नये. होळी हा सण वाईटावर चांगल्याचा विजय प्राप्त करण्यासाठी साजरा केला जातो. होळीच्या दिवशी पुरुषांनी होळीची राख आपल्या कपाळाला लावा तर स्त्रियांनी होळीची राख आपल्या गळ्याला लावायची. यामुळे आपली कीर्ती वाढते, आपल्या घराची प्रगती होते. होळीच्या दिवशी हुताशनी पौर्णिमा असते आणि पौर्णिमा खूप मोठी असते, त्यामुळे या दिवशी आंघोळीच्या पाण्यात थोडंसं गोमूत्र, काळे तीळ, गंगाजल किंवा पंचगव्य टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. यामुळे आपल्या शरीराचं शुद्धीकरण होतं आणि आपण केलेल्या पूजेचं संपूर्ण फळ आपल्याला मिळतं. या दिवशी आपण होळी करून आपल्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक बाधा ही होळीमध्ये राख करण्यासाठी होळी साजरी करत असतो. होळीच्या दिवशी दुसऱ्या दिवशी थोडीशी राख घरी आणावी आणि आपल्या घरात प्रत्येक कान्याकोपऱ्यात थोडी टाकावी. याने घरातील सर्व नकारात्मकता, वास्तुदोष, अदृश्य शक्ती नष्ट होतात. होळी प्रज्वलित करण्यासाठी चुकूनही आंब्याच्या झाडाचा, वडाच्या झाडाचा आणि पिंपळाच्या झाडाचं लाकडं वापरू नये. याने नकारात्मक ऊर्जा तयार होते. ही सर्व झाडं शुभ असली तरी त्याचं लाकूड होळी प्रज्वलित करण्यासाठी वापरत नाहीत. त्याऐवजी तुम्ही एरंडाचे लाकूड, उंबराच्या झाडाचे लाकूड तुम्ही वापरू शकता. होळीच्या दिवशी घरातील स्त्रीचा चुकूनही अपमान करू नये, यामुळे माता लक्ष्मी नाराज होते. त्याचप्रमाणे मुलीचा देखील अपमान करू नये. तसेच मोठ्या आईवडिलांचा देखील या दिवशी अपमान करू नका, अपशब्द बोलू नका, घरामध्ये वादविवाद सुद्धा होऊ देऊ नका. नक्कीच एकमेकांशी आदराने वागा. म्हणजे आपण जी काही सेवा करतो, जी काही पूजा करतो त्याचं फळ जे आहे ते आपल्याला पूर्ण प्राप्त होत असतं. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशी ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.